तर मिनी व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर लुक पाहिल्यानंतर तुम्हाला काय लक्षात येते का किंवा काय आठवतं आहे का? तर थोडंसं मी उभी राहून माझं लुक दाखवते, त्यानंतर मी बोलते. हे पहा, तर आता जवळून येऊन सांगते तुम्हाला, म्हणजे कॅमेराच्या जवळ पाहिल्यानंतर लक्षात येत असेल. तर हे लुक आहे जुन्या काळातल्या हिरोईनचा, शतक 60 ते 70मधला. तर कशासाठी मी लुक केला आहे किंवा का आहे किंवा खास काय आहे, आणि खूप छान वाटतं. आपण जे काही विचार करतो त्या गोष्टी आपणाला आपल्या म्हणजे काय बोलतात, कसं सांगायचं कळत नाही आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं नक्कीच कळणार आहे, पण खूप छान वाटतं. तुम्ही सगळे म्हणजे जे सबस्क्रायबर आहेत, बाकी सगळेजण तर आहेतच मैत्रिणी ते, पण सगळ्यांच्या सपोर्टमुळे काहीतरी गोष्टी आहेत की ज्या मी माझ्या बकेट लिस्टमध्ये मी म्हणू शकते त्या मी पूर्ण करत आहे. खूप छान वाटतं. एक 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 पायरी असं आपण चढत जातो आणि तेही सगळ्यांसोबत आणि सगळ्यांच्या मदतीने. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींचं तर जवळच्या ज्या आहेत माझ्यासोबत असतात त्यांचे धन्यवाद आणि त्यासोबत तुमचेही धन्यवाद. इतकं छान तुम्ही व्हिडिओला रिप्लाय देता, सजेशन देता की काय कसं किंवा कुठल्या ड्रेसचं. मोस्टली तर माझं स्टिचिंगचंच चॅनल आहे, तुम्हाला माहिती आहे, पण त्यासोबत वैयक्तिक आयुष्यामध्ये माझ्या आयुष्याच्या अवतीभोवती काय असतं किंवा मी काय करते त्याही गोष्टी थोड्याफार मी दाखवण्याचा प्रयत्न करते, ज्यातून तुम्हाला शिकायला मिळतं. तर हा लुक पाहिल्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, मी मागूनही दाखवते. खूप छान वाटतं माझ्या मला बघायला. माझी तब्येत जाड आहे, बारीक आहे, मला सूट होते नाही होत ते मला नाही माहिती, पण मला खूप छान वाटतं. तर जेव्हा आपणाला काही गोष्टी करायच्या असतील, इच्छा ज्या राहून गेल्या असतील, चान्स मिळाला तर नक्की करून घ्या माझ्यासारखा. तर खूप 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 सगळ्यांचे धन्यवाद. लवकरच हा लुक का केला होता, कशासाठी केला होता, का आहे ते तुम्हाला लवकरच व्हिडिओ भेटायला येणार आहे. वाट पहा आणि खूप छान वाटेल तुम्हाला की काहीतरी थोडंसं वेगळं आणि आपल्या मनासारखं केलेलं आहे. लक्षात येत असेल तर पहा का आहे ते.